श्रीरामांची मुलं लव आणि कुश यांनी शृंगी ऋषींची हत्या का केली? लव आणि कुश यांनी शृंगी ऋषींची हत्या का केली होती? भगवान श्रीराम यांची बहीण शांता हिचा विवाह शृंगी ऋषींबरोबर झाला होता. शृंगी ऋषी इतके विद्वान होते की त्यांनी खूप मोठी मोठी पुस्तकं लिहिली होती. लहानपणी लव आणि कुश जंगलामध्येच राहत होते आणि वाल्मिकी ऋषींद्वारे शिकवले गेलेले ज्ञान प्राप्त करून ते एक दिवस जंगलामध्ये शिकारीसाठी गेले होते. आपल्या युद्धकलेची कुशलता पाहण्यासाठी ते हरिणाची शिकार करण्यासाठी जंगलात गेले. त्याच जंगलामध्ये शृंगी ऋषी एका पर्वताच्या मागे तपश्चर्या करत होते. तिथून त्यांचं थोडंसं डोकं दिसत होतं, कारण शृंगी ऋषींच्या डोक्यावर शिंग होते. त्यामुळे लव आणि कुश यांना लक्षात आले नाही की तिथे माणूस आहे की हरिण आहे. लांबून पाहिल्यामुळे त्यांनी आपल्या धनुष्यातून बाण काढून तो सोडला. तो बाण लागल्यानंतर शृंगी ऋषींचा तिथेच अंत झाला. जेव्हा लव आणि कुश यांच्याकडून एका ब्राह्मणाची हत्या झाली तेव्हा ते घाबरून तिथून वाल्मिकी ऋषींच्या जवळ गेले आणि त्यांना रडून सांगितले की आमच्याकडून मोठा अपराध झाला आहे, त्यामुळे आम्हाला क्षमा करा आणि आमच्याकडून झालेल्या पापाचे निवारण सांगा. तेव्हा वाल्मिकी ऋषी म्हणाले, हे पुत्र, तुमच्याकडून मोठा अनर्थ झाला आहे, कारण तुम्ही एका ऋषींचा वध केला आहे जे ब्रह्म ऋषी होते, त्यामुळे तुम्हाला ब्रह्महत्येचे पाप लागले आहे. वाल्मिकी ऋषींचे हे बोलणे ऐकून लव आणि कुश रडू लागले आणि म्हणाले, या हत्येचे निवारण सांगा. तेव्हा माता सीता वाल्मिकी ऋषींना म्हणाली, सूर्यवंशी महाराज खूप तेजस्वी असतात. ही मुलं सुद्धा सूर्यवंशींच्या रक्ताचीच आहेत, त्यामुळे त्यांच्या शक्ती खूप तीव्र आहे आणि तुम्ही शिकवलेल्या विद्येमुळे सुद्धा हे पराक्रमी झाले आणि त्यांनी चुकीने एका ऋषींचा वध केला, ते सुद्धा नकळत. या मुलांच्या चुकीचे प्रायश्चित्त सांगा. तेव्हा लवकुश म्हणाले, आमच्या डोक्यावर हे ब्रह्महत्येचे पाप आहे, त्याचा काही उपाय सांगा, ते आम्ही करू. त्यावर वाल्मिकी ऋषी म्हणाले, तुम्ही एक सहस्त्र पाकळ्या असलेले ब्रह्मकमळाने भगवान शिव यांचे पूजन कराल तेव्हा ब्रह्महत्येचे पाप तुमच्या डोक्यावरून दूर होईल आणि तुम्ही पवित्र होताल. तेव्हा लव कुश म्हणाले, हे ब्रह्मकमळ कुठे मिळतील ते सुद्धा सांगा. आम्ही ते ब्रह्मकमळ आणून भगवान शिव यांची पूजा करू. तेव्हा वाल्मिकी ऋषी म्हणाले, अयोध्या नगराच्या जवळ एक ब्रह्म सरोवर आहे, त्याच्यामध्ये सहस्त्र पाकळ्या असलेले ब्रह्मकमळ आहे. भगवान श्रीराम नेहमी त्या फुलांनी भगवान शिव यांची पूजा करतात. अनेक योद्धा त्या सरोवराचे रक्षण करतात आणि त्याच्या अवतीभोवती फिरत असतात. तेव्हा लव आणि कुश हसत म्हणाले, ते सगळे योद्धा आमचं काय बिघडवू शकतील? आम्ही स्वतः जाऊन ते कमळ फूल घेऊन येऊ. भगवान श्रीराम तिथे आले तर आक्रमण होईल आणि आम्ही स्वतः त्यांना पकडून बंदी बनवून तुमच्यासमोर हजर करू. असे म्हणून लव आणि कुश दोघेही हातामध्ये धनुष्य घेऊन निघून गेले. भगवान श्रीरामांचा त्यांना इतका राग यामुळे होता कारण त्यांनी माता सीतेचा त्याग केला होता आणि ही गोष्ट लव आणि कुश यांना समजली होती, कारण गुरूंकडून मिळालेल्या विद्येमध्ये हे शिकवले होते की प्रजेचं बोलणं ऐकून प्रभू श्रीराम यांनी माता सीतेचा त्याग केला होता. त्यामुळे माता सीतेची अशी कथा ऐकून लवच्या मनामध्ये भगवान श्रीरामांविषयी प्रेम नाही तर राग होता. लव आणि कुश अयोध्येचा रस्ता विचारत विचारत चालले होते. जंगल पर्वतांना पार करत करत ते ब्रह्मसरोवराच्या किनारी आले. मग कुशने सरोवरामध्ये प्रवेश केला आणि असंख्य कमळ तोडले. जेव्हा रक्षक रागाने आले त्यांचा लवने संहार केला आणि जे वाचले ते पळत पळत अयोध्येमध्ये गेले, जिथे भगवान श्रीराम बसले होते. तिथे जाऊन त्यांनी घडलेली घटना सांगितली. ते म्हणाले, हे महाराज, दोन बलवान ऋषीपुत्रांनी आपल्या सरोवरातील कमळ तोडले आणि योद्ध्यांना सुद्धा मारले आहे. हे ऐकून शत्रुघ्न त्याच वेळी रागामध्ये येऊन म्हणाले, आपले कमळ कोणी तोडले आहे?
मी त्यांचा आत्ताच संहार करतो. भगवान श्रीराम शत्रुघ्नला म्हणाले, जाऊ दे, ते कोणीतरी ऋषींचे मुलं असतील आणि ते तुला अभिशाप देतील आणि त्या मुलांना आपण मारलं तर आपल्याला पापच लागेल. भगवान श्रीरामांनी कमळ तोडणाऱ्या त्या मुलांना आपलीच मुलं समजून क्रोधित झालेल्या शत्रुघ्नला शांत केले. त्यानंतर लव आणि कुश कमळ घेऊन ऋषींच्या आश्रमामध्ये आले. त्यांची आई माता सीता आणि ऋषी वाल्मिकी आश्चर्यचकित झाले आणि कमळफूल आणलेली पाहून वाल्मिकी ऋषी खूप खुश झाले आणि म्हणाले, ही तर या मुलांची अद्भुत वीरता आहे. त्यानंतर वाल्मिकी ऋषींनी सीताच्या या दोन मुलांकडून भगवान शिव यांचे विधिपूर्वक पूजन करून घेतले. त्यांच्या हातून ब्रह्मकमळ भगवान शिव यांना अर्पण केले आणि त्यामुळे लव आणि कुश यांच्या डोक्यावरून ब्रह्महत्येचे पाप निघून गेले आणि ते पवित्र झाले. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.